श्री गुरूचरित्र कथासार अध्याय 44वा. विणकरांना मल्लिकार्जुन दर्शन, विमर्शन राजाची कथा. या अध्यायाचे नित्य श्रवण अथवा वाचन केल्यास गुरुतत्व आणि शिवतत्व एकच आहे याची अनुभूती येईल. चला अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी पुढे कोणती लीला दाखवली? ते म्हणाले, श्री गुरु गाणगापुरात राहत असताना भक्तमंडळी त्यांची अनेक प्रकारे सेवा करत असत. त्यांच्या भक्तांमध्ये एक विणकर होते. ते दिवसातून 3 वेळा मठात यायचे. श्री गुरूंचे दुरून दर्शन घ्यायचे, मठासमोरचे अंगण झाडायचे आणि आपल्या कामाला जायचे. एके दिवशी महाशिवरात्रीच्या निमित्ताने गाणगापुरातील बरीचशी मंडळी मल्लिकार्जुनांच्या दर्शनासाठी श्रीशैल्य यात्रेस निघाली. त्या यात्रेकरूंमधील विणकरांचे माता, पिता, बंधू व अन्य आप्तही होते. ते त्यांना बरोबर येण्याचा आग्रह करू लागले. तेव्हा ते म्हणाले, माझ्यासाठी गुरुदेव हेच मल्लिकार्जुन, गुरुभुवन हेच श्रीशैल्य, श्री गुरूंची सेवा हीच तीर्थयात्रा. त्यांचे चरण सोडून मी कदापि येणार नाही. हे त्यांचे बोलणे लोकांना रुचले नाही. त्यांची कुचेष्टा करून ते निघून गेले. ते एकटेच राहिले. त्या दिवशी मठांगण झाडत असताना श्री गुरूंनी त्यांना विचारले, काय हो, तुम्ही यात्रेसाठी गेला नाहीत? ते म्हणाले, स्वामी, तुमच्या चरणी सर्व तीर्थ आहेत. त्यांचा त्याग करून पाषाणांचे दर्शन कशासाठी घेऊ? ते ऐकून त्यांनी मंदस्मित केले. काही दिवसांनी महाशिवरात्र आली. त्या दिवशी दुसऱ्या प्रहरास श्री गुरु संगमावर होते. विणकरांनी उपवास धरला होता. तेही संगमावर गेले. तिथे स्नान करून श्री गुरूंचे दर्शन घेतले. तेव्हा ते म्हणाले, तुमच्या घरची सर्व मंडळी यात्रेला गेली आहेत. त्यांच्याबरोबर तुम्हीही गेला असतात तर श्रीशैल्य पर्वतांचे मनोहारी दर्शन घडले असते. तुम्ही तिथे कधी गेला आहात काय? विणकर म्हणाले, नाही, पण तुमच्या चरणांच्या दर्शनानेच मला श्रीशैल्य यात्रेचे पुण्य मिळते. तो त्यांचा दृढ भाव पाहून श्री गुरूंना परम संतोष वाटला. त्यांनी त्यांना जवळ बोलावले व म्हणाले, चला, मी तुम्हाला श्रीशैल्य पर्वताचे दर्शन घडवतो. तुम्ही माझ्या पादुका दृढ धरून बसा व डोळे मिटून घ्या. त्यांनी तसे करताच श्री गुरूंनी त्यांना मनोवेगाने श्रीशैल्य पर्वतावर नेले. त्यांनी डोळे उघडले तेव्हा आपण शैल्य पर्वतावर पाताळगंगेच्या तीरी श्री गुरूंच्या सानिध्यात बसलो आहोत.
हे पाहून त्यांना मोठे नवल वाटले. त्यांना आश्चर्यात पाहून श्री गुरु म्हणाले, असे भांबावल्यासारखे काय करता? स्नान व क्षौरकर्म करून देवदर्शन घेऊन या. विणकर लगबगीने स्नानासाठी गेले. तिथे त्यांचे आई, वडील व अन्य ग्रामस्थ दिसले. त्यांनी त्यांना हटकले. म्हणाले, तुम्हाला यात्रा करायची होती, मग आधी नाही का म्हणालात? आमच्या मागून लपत छपत येण्याची काय गरज होती? ते म्हणाले, छे छे, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मी श्री गुरूंच्या समवेत आज दुसऱ्या प्रहारास निघालो आहे. मला इथे येऊन घटकाही लोटली नसेल. पण कोणीही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. ते आपल्या मागूनच आले आहेत, पण तसे सांगत नाहीत, असेच सर्वांना वाटत होते. ते त्यांच्याशी वाद घालत बसले नाहीत. त्यांनी क्षौर स्नानादी कर्म आटोपले आणि पूजा साहित्य घेऊन देवळात गेले. गाभाऱ्यामध्ये त्यांना मल्लिकार्जुनांच्या लिंगस्थानी श्री गुरुदेव बसलेले असून ते लोकांची पूजा स्वीकारत आहेत असे दृश्य दिसले. ते पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले आणि श्री गुरु हेच स्वयं मल्लिकार्जुन आहेत याची खूण पटली. त्यांनी श्री गुरूंची मनोभावे पूजा केली. प्रसाद म्हणून एक फळ घेतले आणि त्वरेने श्री गुरूंपाशी आले. त्यांनी श्री गुरूंना वंदन केले. मग सर्व वृत्तांत निवेदन करून म्हणाले, स्वामी, तुम्ही स्वतःच शंकर आहात, पण लोकांना ते कळत कसे नाही? तुम्ही इतक्या जवळ असूनही ते यात्रेसाठी दूर का जातात? स्वतःला कष्ट का देतात? तुम्हीही मला इथे आणलेत ते कशासाठी? तुमचा महिमा अगम्य आहे, म्हणून माझ्या शंकेचे तुम्हीच निवारण करा. त्यांच्या जिज्ञासेचे श्रीगुरूंना कौतुक वाटले. ते म्हणाले, हे सद्भक्त, ईश्वर सर्वव्याप्त आहेत हे खरे, पण त्यांच्या स्थानाचे व त्यांच्या तीर्थांचेही विशेष महात्म्य असते. आज माघ वद्य चतुर्दशी आहे. हिला महाशिवरात्र म्हणतात. या पुण्यपर्वणी दिनी शिवजींप्रित्यर्थ पूजन, अर्चन, भजन, जागरण, उपोषण करणे, शिवक्षेत्रांची यात्रा करणे हे महाफलदायी मानले जाते. या सेवेने भगवान शंकर प्रसन्न होऊन निजभक्तांचे कल्याण करतात. आता याविषयीची स्कंदपुराणातील एक कथाच सांगतो, म्हणजे तुम्हाला नेमका बोध होईल. पूर्वी किरात देशात विमर्शन नावाचे भूपती राज्य करत होते. ते शूर, महापराक्रमी, बलाढ्य आणि परम शिवभक्त होते. ते शिवजींची नित्यपूजा करायचे. त्यांच्या प्रित्यर्थ सोमवार आणि शिवरात्रीचे व्रत करायचे. त्या दिवशी उपवास व जागरण करायचे. शिवमंदिरात नृत्य, गायनादी कार्यक्रमांचे आयोजन करायचे.
आणि भरपूर दानधर्मही करायचे. पण त्यांच्या अंगी काही दुर्गुणही होते. ते मृगयेस गेल्यावर मोठ्या प्रमाणावर हिंसा करायचे, दुराचार करायचे, मांसाहार करायचे आणि परस्त्रीसंगही करायचे. ग्राह्य काय, अग्राह्य काय याचा ते कधीही विचार करत नसत. कुमुद्वती या त्यांच्या राणी सुशील, सद्गुणी व पतिव्रता होत्या. त्यांना आपल्या पतींच्या परस्परविरुद्ध स्वभावाचे नेहमीच आश्चर्य वाटायचे. म्हणून एके दिवशी त्यांनी धीर करून विचारले, स्वामी, तुम्ही महान शिवभक्त असूनही हिंसा, मद्यपान, मांसाहार, दुराचार, परस्त्रीगमन अशा निषिद्ध गोष्टी का करता? विमर्शन म्हणाले, राणी, मी पूर्वजन्मी पंपानगरीत श्वान म्हणून जन्म घेतला होता. तिथे एक शिवालय होते. एकदा तिथे महाशिवरात्रीच्या दिवशी मोठी यात्रा भरली होती. लोकांनी शिवदर्शनासाठी गर्दी केली होती. ते शिवपूजन करत होते, गात होते, नाचत होते आणि प्रदक्षिणा घालत होते. त्या दिवशी मला खूप भूक लागली होती. म्हणून काहीतरी खायला मिळेल या आशेने मी मंदिराच्या द्वारात घुटमळत होतो. पण मला तिथे पाहून लोक संतापले. ते काठ्या व धोंडे घेऊन मला मारायला धावले. तेव्हा मी प्राणभयाने देवळाभोवती फिरू लागलो. मी 3 प्रदक्षिणा घातल्या, तरीही बाहेर जायला मार्ग मिळाला नाही. म्हणून मी मंदिरात शिरलो. तिथे शिवजींची पूजा पाहिली. तेवढ्यात कोणीतरी शस्त्राघात केला आणि मी गतप्राण झालो. लोकांनी माझे कलेवर दूर नेऊन टाकले. अशा प्रकारे त्या महाशिवरात्रीच्या पर्वकाळी मला उपोषण घडले, प्रदक्षिणा घडली, देवदर्शन घडले व शिवजींसन्मुख मरण आले. त्यामुळे पुण्यवृद्धी होऊन मला राजघराण्यात जन्म व राजवैभव मिळाले. माझे मन शिवभक्तीत रमते याचे हेच कारण आहे. तथापि पूर्वीच्या श्वानजन्मातील काही संस्कार अजूनही तसेच असल्याने माझी वासना अनिर्बंध होते. ते ऐकून कुमुद्वतींना मोठे नवल वाटले. त्या म्हणाल्या, नाथ, तुम्हाला तुमचे पूर्वजन्म आठवतात तसे माझ्याबद्दल काय जाणवते? कोणत्या पुण्याईने मला राजभार्या होण्याचे सद्भाग्य लाभले आहे? विमर्शन म्हणाले, पूर्वजन्मी तुम्ही कपोती म्हणून जन्म घेतला होता. एके दिवशी चोचीत माशाचा तुकडा घेऊन तुम्ही आकाशातून उडत होतात. एका घारीने तुम्हाला पाहिले आणि मांसाचा तुकडा मिळवण्यासाठी तुमच्या पाठीस लागली. तुम्ही जीवाच्या आकांताने उडत उडत शैल्य पर्वतावर गेलात आणि मल्लिकार्जुनांच्या मंदिराच्या कळसाभोवती गिरट्या घालू लागल्या. त्यावेळी खूपच धाप लागल्यामुळे तुम्ही शिखरावर बसलात. तोच त्या घारीने तुम्हाला मारले आणि मांसाचा तुकडा घेऊन गेली. तुमचा निष्प्राण देह मंदिरांच्या प्रांगणात पडला. अशा प्रकारे कळसाला प्रदक्षिणा घडून तुम्हाला देवद्वारी निधन आले. म्हणून पुण्यवृद्धी होऊन तुम्हाला राणीचा जन्म मिळाला आहे. ते पूर्ववृत्त ऐकून कुमुद्वतींना मोठे आश्चर्य वाटले. त्या म्हणाल्या, महाराज, आजपासून मीही शिवपूजन करणार आहे. आता मला आपल्या पुढील जन्मांविषयी सांगा. विमर्शन म्हणाले, राणी, पुढील जन्मात मी सिंध प्रांताचा राजा होईन. तुम्ही सृंजय देशाच्या राजांची कन्या म्हणून जन्म घ्याल व माझ्या पत्नी व्हाल. तिसऱ्या जन्मात मी सौराष्ट्राचा राजा होईन. तुम्ही कलिंग राजाची कन्या होऊन मला वराल. चौथ्या जन्मात मी गांधार देशाचा राजा असेल. तुम्ही मगध कुळात जन्म घेऊन माझ्याशी विवाह कराल. पाचव्या जन्मात मी अवंतीचा राजा असेन. तुम्ही दाशार्ह कुळात जन्म घेऊन माझी राणी व्हाल. सहाव्या जन्मात मी अनर्त देशाचा अधिपती असेन. तुम्ही ययाती राजांची कन्या व्हाल. तेव्हाही आपण पती पत्नी होऊ. सातव्या जन्मात मी पांड्य देशाचा राजा होईन. माझे नाव पद्मवर्ण असेल. मी सुंदर, ज्ञानी, तेजस्वी आणि सर्व गुणांनी संपन्न असेल. तेव्हा तुम्ही विदर्भ राजांची कन्या सुमती व्हाल. तुमचे सौंदर्य विलक्षण असेल. त्यावेळी स्वयंवर होऊन तुम्ही मला वरमाला घालाल. आपण दोघे दीर्घकाळ राज्य करू. मी यज्ञ करीन, सर्व राजांना जिंकून घेईन, देवा ब्राह्मणांचा सन्मान करीन आणि वृद्धापकाळी वानप्रस्थाश्रमात अगस्तींकडून ब्रह्मज्ञानोपदेश प्राप्त करून तपश्चर्या करीन. अंतकाळी मला नेण्यासाठी दिव्य विमान येईल. त्यात बसून आपण दोघे स्वर्गलोकी जाऊ. राणी, असा आहे शिवपूजनाचा महिमा. असे आहे श्रीशैल्य पर्वताचे महात्म्य. म्हणून आपणही येत्या महाशिवरात्रीला मल्लिकार्जुनांच्या दर्शनासाठी श्रीशैल्य पर्वतावर जाऊया. श्री गुरु विणकरांना म्हणाले, श्वानाला शिवरात्रीस अजाणता उपवास, प्रदक्षिणा व शिवदर्शनाचा लाभ झाला. कपोतीस भयाने कळस प्रदक्षिणा घडली. त्यायोगे त्यांची पशु व तिर्यक योनीतून मुक्तता होऊन त्यांना सप्तजन्म राजवैभव प्राप्त झाले. पुढे उत्तरोत्तर उत्क्रांती होऊन त्यांना स्वर्गप्राप्ती झाली. यावरून विशिष्ट तिथींचे व स्थानाचे महात्म्य किती अलौकिक असते हे तुमच्या लक्षात आले असेलच. म्हणून केवळ सर्वसामान्य जनच नव्हे तर मोठमोठे योगी, तपस्वी, ज्ञानी लोकही तीर्थयात्रा करतात. म्हणून गाणगापुराचे लोक घरदार सोडून इथे यात्रेला आले, हे अगदी उचित आहे. आता मी काय सांगतो ते ऐका. गाणगापुरात संगमावर कल्लेश्वरांचे मंदिर आहे. ते मल्लिकार्जुनच आहेत.
या भावनेने तुम्ही त्यांची नित्यपूजा करा. विणकर म्हणाले, स्वामी, कृपा करून मला गुरुभक्तीपासून विचलित करू नका. तुम्हीच मल्लिकार्जुन आहात याची मला खूण पटली आहे. मग कल्लेश्वरही तुम्हीच नाहीत का? या त्यांच्या दृढनिष्ठेने श्रीगुरूंना मोठे कौतुक वाटले. ते म्हणाले, गाणगापुराला जायचे आहे ना? मग माझ्या पादुका घट्ट धरून डोळे मिटून घ्या बरं. त्यांनी तसे करताच श्रीगुरू क्षणार्धात संगमावर आले. त्यांनी विणकरांना मठात पाठवले. इकडे महाशिवरात्रीच्या दिवशी श्रीगुरू कुठे गेले म्हणून ग्रामस्थ व शिष्यगण त्यांचा शोध घेत होते. तेवढ्यात विणकरांचे आगमन झाले. त्यांना पाहून लोकांनी विचारले, काय हो, आज शौर्य का केलेत? ते म्हणाले, मी श्री गुरूंसमवेत श्री शैल्यास मल्लिकार्जुनांच्या यात्रेस गेलो होतो. तिथेच शौर्य केले व स्नान करून देवदर्शन घेतले. हा पहा प्रसाद म्हणून मी दवणा व अंगाराही आणला आहे. ते ऐकून लोकांना मोठे नवल वाटले. हे काय, हे दुपारी इथे होते आणि एवढ्यात श्री शैल्यास जाऊन आले या विचाराने त्यांना संभ्रम निर्माण झाला. त्यांच्या बोलण्यावर त्यांचा विश्वासच बसला नाही. काहींनी त्यांना मूर्ख म्हटले, पण श्री गुरूंचे सामर्थ्य माहीत असलेल्या भक्तांनी मात्र त्यांच्या भाग्याचे कौतुक केले. विणकरांनी मठात जाऊन शिष्यांना श्री गुरु संगमावर आहेत असा निरोप दिला. तेव्हा सर्वांनी तिथे जाऊन त्यांचे दर्शन घेतले व यथासांग पूजा केली. सिद्ध म्हणाले, नामधारक, 15 दिवसांनी श्रीशैल्यवरून परतलेल्या यात्रेकरूंनी विणकरांना तिथे पाहिल्याचे सांगितले. तेव्हा लोकांना श्री गुरूंच्या अचिंत्य सामर्थ्याची पुन्हा एकदा प्रचिती आली आणि ते आनंदित झाले. अशा प्रकारे श्री गुरूचरित्र कथासार यातील अध्याय 44वा समाप्त होत आहे. धन्यवाद.